नमस्कार, मी शर्मिली. मैत्रिणींनो, आता कसा इन्स्टंटचा जमाना आहे, मग तसाच जमान्याप्रमाणेच आम्ही तुम्हाला एक इन्स्टंट पदार्थ दाखवणार आहोत. तो कसा काय, काही टेन्शन घेऊ नका, ते आपण अनुराधाताईंना विचारूया. अनुराधाताई, मग तुम्ही आम्हाला छानसा इन्स्टंट पदार्थ दाखवणार आहात.
हो.
मग अनुराधाताई, त्या रेसिपीसाठी लागणारं साहित्य जाणून घेऊया का?
हो. दूध पावडर, साय, पिठी साखर, ड्रायफ्रूट्स, सिट्रिक ॲसिड, वेलची पावडर, केशर आणि दूध.
आता पदार्थ बनवायला सुरुवात करूया.
हो. गॅस चालू करते.
हो हो, गॅस फास्टच राहू दे का?
हो.
हे अर्धा लिटर तरी दूध असेल.
हो, अर्धा लिटर दूध आहे. याच्यामध्ये अर्धी वाटी पाणी घेऊन हा गॅस चालू करायचा आहे.
अच्छा, हात पाणी घ्यायचं का? तरी किती पाणी?
अर्धी वाटी. पुरे.
अच्छा, दूध एका साईडला दूध गरम करायला ठेवलं आणि एका साईडला पाणी, असं का?
हं.
काय करणार?
आपल्याला आता याचं पनीर करून घ्यायचं आहे.
अच्छा
तर अर्धा लिटर दुधाला अर्धा अर्धा कप पाणी घेऊन त्याच्यामध्ये अर्धा चमचा सायट्रिक ॲसिड घालून त्याच्याने आपण या दुधाचं पनीर, दूध फोडून पनीर करणार आहोत.
अच्छा, म्हणजे आपण पनीर कसं करायचं ह्या प्रोसिजरपासून सुरुवात करतोय.
हां. हो हो.
वा छान. आणि हे खरंच मला देखील जाणून घ्यायचं होतं की पनीर कसं करतात. मी फक्त ऐकून होते.
या दुधाला उकळी आली की मग हे सायट्रिक ॲसिडचं पाणी घालून ते हलवायचं आणि ते चांगलं फुटेपर्यंत लगेच गॅस बंद करून पातळ फडकं घ्यायचं आणि ते बाउलवर ठेवून त्याच्यात ओतायचं की पनीर तयार.
हां. अच्छा, म्हणजे ते गाळून घ्यायचं.
गाळून घ्यायचं, पाणी वेगळं, पनीर तयार होईल. जरा एक छोटा चमचा देत.
ते वितळून घ्यायचं का सगळं?
हां, या गरम पाण्यामध्ये वितळून घ्यायचं. आणि आता दुधाला उकळी आलेली आहे. तर या चमच्यामध्ये दूध घेऊन त्याच्यात आधी एक चमचाभर हे घालायचं.
अच्छा, दुधा. हां
हे असं फुटलं.
हां.
आता हे राहिलेलं सगळं पाणी यात घालून
अच्छा, ते दूधच फुटलं.
हां, तयार झालं पनीर.
ते गरमच करायचं?
गॅस बंद केला नाही, गरम ह्याच्यात घातलं की संपलं.
अच्छा.
आता मी गॅस बंद केला आणि हे पनीर तयार झालं.
हां, ते फक्त आपण गाळून घ्यायचे आता, म्हणजे कंप्लीट पनीर तयार.
हो.
मज्जा येते हा ते पाहायला.
अजून एक बाउल देता?
हो हो.
गरम असेल ना? संपूर्ण पाणी काढून टाकायचं त्यातलं.
हो.
पनीर बनवताना मी पहिल्यांदा बघते. वा,
आणि हे कळावं म्हणूनच मी बनवते.
अच्छा,
हे बघ, हे पनीर तयार झालं.
हे पनीर तयार झालं. म्हणजे आपल्याला जसं मऊ पनीर हवंय तसं पनीर तयार झालेलं आहे.
हां हां, अजून थोडंसं पाणी निघेल, पण तयार झालं आता.
हो हो. आणि ते पाणी ते आपण काय करायचं
ह्या पाण्याचा आपण वापर करू शकतो, कणिक वगैरे भिजवू शकतो.
पाण्यामध्ये?
हो, पाणी न टाकता आपण जर सूप केलं तर सुपालाही हे पाणी वापरू शकतो.
हो का?
हो,
वा, छान. मला हे आजच कळलं की पनीर बनवण्यासाठी त्याचं ते पाणी काढतो आपण, त्याचा वापरही करता येतो.
त्याचा वापर परत करता येतो.
हो.
कणिक भिजवलं तर चपात्या मऊ होतात त्याच्या.
अच्छा, म्हणजे त्याला तो असा गोडसपणा वगैरे काही येत नाही.
नाही, आता पनीर तर बनवून दाखवलं आहे मी. आता मी या पद्धतीनेच पनीर बनवून आणलं आहे, तर त्या पनीरची रेसिपी बनवायला घ्यायची का आता आपण?
नक्की नक्की.
हां, घेऊ मी.
हो हो.
गॅस चालू करते,
हो हो. हा, तुम्ही आधीच घरातून बनवून आणलेला पनीर.
बारीक कर. हां, त्याच पद्धतीने हा बनवून आणलेला आहे. चमचा पनीर घातलं आहे, साय घातली आहे.
साय.
हां,
अच्छा, पण पनीर असताना साय देखील आपण वापरतो.
आपल्याला तो मऊ जरा वेगळा पदार्थ करायचा आहे, हां म्हणून.
अच्छा.
आणि दूध पावडर,
अच्छा, मिल्क पावडर 2-3 चमचे.
हां हां, पिठी साखर.
पिठी साखर तरी अंदाजे म्हणजे आपल्याला जेवढं गोड हवंय तेवढं.
नाही, आता 1 कप पनीर असेल तर अर्धा कप साय, पाव कप पिठी साखर आणि पाव कप दूध पावडर हे घेऊन गॅसवर सगळं हे मंद, मंद नाही, मीडियम ठेवायचं.
हां. अच्छा. मंद आचेवर. अच्छा.
याला बाजूला जरा तूप सुटल्यासारखं झालं की बंद करून
हां. हे एकदम असं बारीक असं पातळ करून घ्यायचं का अगदी? ते पनीरचे थोडे थोडे असे गोळे दिसतात.
ते होतात अजून आपल्याला हे करेपर्यंत.
ते छान असं मेल्ट झालंय ते सगळं.
हां, सगळं मेल्ट होऊन परत थोडंसं घट्ट व्हायला लागलं की बंद करून मग त्यात वेलची वगैरे घालायची
हां. हां. अच्छा, म्हणजे वेलचीचा चांगला फ्लेवर येणार.
फ्लेवर येण्यासाठी.
छान असा सुगंध यायला लागलाय.
आता हे थोडंसं घट्ट व्हायला आलं आहे.
ते थोडंसं गोड आणि ते गोड होण्यासाठी फक्त पिठी साखरच वापरू शकतो, दुसरा पदार्थ नाही.
हो, पिठी साखर.
कारण साखर टाकली असती तरी ती गरम केल्यामुळे ती वितळली असती.
नाही. हो, वितळली असती पण.
आणि आता हा पदार्थ फक्त दूध, साई आणि काय मिल्क पावडर आहे त्यात.
आणि साखर आहे.
हो, प्लेन आहे.
हां हां.
त्यात आपण कुठचा कलर वगैरे टाकला तर खायचा कलर किंवा एखादं दुसरा फ्लेवर येण्यासाठी किंवा चव येण्यासाठी दुसरा पदार्थ टाकला त्यात तर चालतं.
हो, चालतं की. चॉकलेट फ्लेवरला मग जरा चॉकलेटचा एखादा चमचा टाकायचा, तो फ्लेवर तयार होईल आणि तो कलर पण तयार होईल.
अच्छा.
हां, आपण आता केशर घालणार आहोत आज.
ओ.
आणि मग तुम्ही याच्यामध्ये गुलाबाचा इसेन्स घालून सुद्धा, गुलाबाच्या पाकळ्या घालून सुद्धा तसं तयार करू शकता.
अच्छा, त्या गुलाबाच्या पाकळ्या देखील दिसतील त्यात छानशा.
हां हां, म्हणजे आपल्या आवडीप्रमाणे करू शकतो. हा बेसिक पदार्थ तयार झाल्यावर आपल्या आवडीप्रमाणे फ्लेवर घालू शकतो. आंब्याचा पल्प घातलं तरी चालतो.
तो खूप घट्ट झालाय आता ते.
हो, आता हा पदार्थ तयार झाला आहे. हा आता आपण ट्रेमध्ये ओतूया. ट्रे घेते.
अच्छा, ट्रेमध्ये का?
हो, आता मी गॅस बंद करते.
सर डायरेक्ट ट्रेमध्ये ओतायचा का हा?
हो,
ट्रेमध्ये ओतून तो
ओतून तो जरासा पसरवायचा असा.
पसरवायचा.
आता याच्यावर केशर वेलची
अच्छा, केशर आणि वेलची पूड.
वेलची पूड टाकायची.
वेलचीच्या ऐवजी आपण जायफळ वगैरे वापरलं तर तरी चालेल.
हो, तरी चालतं. आणि हा केशर आहे तो जरा मुद्दाम पाण्यात मी भिजवला आहे, म्हणजे मग तो जास्त असा, म्हणजे आपण आता हा पदार्थात केशरच घातलं आहे असं, भरपूर केशर घालायचं.
अच्छा, भरपूर केशर.
हां,
वाह, पनीरही छान, त्यामुळे केशर, त्याच्यावरती केशर, त्या केशरमध्ये त्याला छानसा रंग आलाय.
आता याच्यावर बदाम आणि पिस्त्याचे काप घालायचे आणि थोडंसं प्रेस करायचं त्याला असं, म्हणजे ते घट्ट धरून बसतात त्याला.
बदाम, पिस्ता, काही काजू वगैरे काही काही.
काही आता हा आपला पदार्थ तयार झालेला आहे.
हा पदार्थ तयार झालेला आहे एवढ्या लवकर?
हो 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 हो
म्हणजे पनीर कसं करायचं हे दाखवून सुद्धा त्याच्यानंतर तयार होणारा पदार्थ तयार झालेला आहे.
हो,
सॉलिड फास्ट आहे. मग आता मी टेस्ट करायला काही हरकत नाहीये.
अगदी.
चला, मी तयार आहे.
देऊ का तुला?
हो हो.
चल घे एक बाऊल.
पनीरची इन्स्टंट तयार झालेली ही Recipe आहे. कशी असेल? जबरदस्त आहे, मस्तच आहे.